महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठे यश मिळाले असून सर्व एक्झिट पोलचे निष्कर्ष खोटे ठरवत महायुतीने जोरदार मुसंडी मारली आहे. महायुतीच्या या यशात शिंदे सरकारने आणलेल्या 5 योजनांचा मोठा वाटा आहे. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यातील जनतेने भरभरून प्रतिसाद दिला आहे. राज्यातील लाडकी बहिणींनी महायुतीलाच मतदान केल्याचे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकीतील ट्रेंड फिरवण्यात महायुती सरकारचे नेमके कोणते 5 मुद्दे महायुतीसाठी महत्त्वाचे ठरले, चला जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिला मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिंदे सरकारने सुरू केली. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंग चौहान यांनी ही योजना आणली होती. त्यामुळे मध्य प्रदेशात भाजपला मोठे यश मिळाले होते. त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रात झाली. याच योजनेमुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने उभ्या राहिल्या. दुसरा मुद्दा म्हणजे बटेंगे तो कटेंगे. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रात झंझावात प्रचार केला. त्यावेळी बांगलादेशात हिंदूंच्या झालेल्या परिस्थितीकडे त्यांनी लक्ष वेधले. त्यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दिली. या घोषणेला अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजपच्या काही नेत्यांनी विरोध केला, परंतु यामुळे हिंदूंची मते एकवटली असल्याचे दिसत आहे. तिसरा मुद्दा म्हणजे एक है तो सेफ है. योगी आदित्यनाथ यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रात अनेक प्रचारसभा घेतल्या. या प्रचारसभेत त्यांनी योगी आदित्यनाथ यांच्या घोषणेत सुधारणा करून एक है तो सेफ है अशी नवीन घोषणा दिली. एक है तो सेफ है ही घोषणा त्यांनी दिली. त्यामुळे हिंदूंची मते एकवटली असल्याचे निकालाच्या कालावरून दिसत आहे. चौथा मुद्दा म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, इंटर्नशिप योजना. शिंदे सरकारने गेल्या वर्षी मांडलेल्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, इंटर्नशिप योजना आणली. त्यासाठी अर्थसंकल्पात 5500 कोटींची तरतूद केली. या योजनेत बेरोजगार युवकांना कंपन्यांमध्ये रोजगार दिला गेला. त्यात 12वी पास उमेदवारास महिन्याला 6,000, ITI उमेदवारास 8,000 आणि पदवीधर उमेदवारास 10,000 रुपये दिले. त्या योजनेचा फायदा महायुतीला झाला. पाचवा मुद्दा म्हणजे अखिल भारतीय उलेमा बोर्डाचा फतवा. अखिल भारतीय उलेमा बोर्डाचा फतवा हा विषय शेवटच्या 3-4 दिवसात भाजपने चर्चेत आणला. त्यामुळे हिंदूंची मते एकवटली गेली. महाविकास आघाडी मुस्लिम लांगुल चालन करत असल्याचा संदेश देण्यात भाजप आणि शिंदेंची शिवसेना यशस्वी ठरली. तसेच आणखी कोणत्या मुद्द्यांमुळे महायुती विजयाच्या जवळ पोहोचली आहे, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.